नांदूर गावातली एक महिला सप्तशृंग मातेची खूप मोठी भक्त होती. मनापासून नित्यनियमाने ती देवीची भक्ती करत असे. सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत कुठलेही काम करताना ती देवीचे नामस्मरण करत असे. त्या महिलेच्या लग्नाला 4-5 वर्ष उलटून गेली होती. 4-5 वर्ष होऊनही घरामध्ये अजूनही पाळणा हलला नव्हता. त्यामुळे ती जरा संसारामध्ये दुःखी होती. पण सप्तशृंगी मातेवर तिचा पूर्ण विश्वास होता, म्हणून ती रोज न चुकता मातेच्या दर्शनाला जात असे. एकदा ती अशीच मातेच्या दर्शनाला गेली आणि तिच्या पायावर नतमस्तक झाली आणि ती मातेला म्हणाली, हे माते, तू सर्वांचे नवस पूर्ण केले, सर्वांच्या मनोकामना पूर्ण करतेस, पण माझ्या हाकेला तू कधी उभी राहणार? मला बाळ नाही, त्यामुळे मी संसारात खूप दुःखी आहे. माझं दुःख तू कधी समजून घेणार? तुला किती नवस करते की जेव्हा मला बाळ होईल त्यावेळी मी बैलगाडी घेऊन बाळाला तुझ्या दर्शनाला घेऊन येईल, माझ्या बाळाला तुझ्या पायाशी ठेवेल आणि मगच कड्यावरून बैलगाडी उतरून खाली निघून जाईल. त्यावेळी गडावर जाण्यासाठी कुठलाही रास्ता नव्हता. भाविक श्रद्धेने पायवाटेने देवीच्या दर्शनाला जात असे. अतिशय उंच आणि शीत कड्यावरून बैलगाडीवरून खाली जाणे अवघड तर होतेच, पण ते तेवढ्यात शक्य होते. पण तिने मोठे विश्वासाने बाळासाठी देवीजवळ हा नवस बोलला आणि ती तिच्या घरी निघून गेली. एक वर्षानंतर तिच्या घरी एक सुंदर तेजस्वी गोंडस बाळाने जन्म घेतला. पुढे कथा ऐकण्याआधी जर तुम्ही स्वामी समर्थांचे भक्त असाल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा आणि आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, तेव्हा तिला मातेची आठवण झाली, मातेच्या नवसाची आठवण झाली. त्याप्रमाणे नवस पूर्ण करण्यासाठी तीन तिच्या पतीला बैलगाडी तयार करण्यासाठी सांगितले. नवे उमाद्य बाळ दोन खिल्लार बैल गाडीला जुंपून आली. ती तिचा नवरा, तिचे 15 दिवसाचे बाळ आणि घरातील एक गडी घेऊन मातेच्या दर्शनासाठी बैलगाडीने गडावर निघाली. खिल्लारी बैल जोडलेली बैलगाडी गडावर पोहोचली. सर्वांनी मातेचे दर्शन घेतले. महिलेने बोलल्याप्रमाणे बाळाला मातेच्या चरणावर ठेवले.
त्यानंतर परतीच्या प्रवासाला निघताना ती पतीला म्हणाली, मी मातेला नवस बोलले होते की बाळासकट मी या गडावरून बैलगाडीने खाली उतरेल. तिचे हे बोलणे ऐकून पती घाबरला, संतापला आणि तो पत्नीला म्हणाला, ए बाई, तुझं डोकं ते ठिकाणावर आहे ना? या असल्या गोष्टीवर माझा अजिबात विश्वास नाही. मी माझा जीव धोक्यात घालणार नाही. तुला जे करायचे ते तू कर. मी या गाडीत अजिबात बसणार नाही. पतीच्या बोलण्याने ती महिला अजिबात डगमगली नाही. तिचा मातेवर अफाट विश्वास होता. तिची मातेवर अफाट अशी श्रद्धा होती. तिला माहीत होतं की जन्माली घालणारी हीच आणि जीव घेणारीही हीच, मग कसली भीती? त्यामुळे ती न डगमगता बाळाला घेऊन गाडीत बसली. सोबत असणाऱ्या गड्याला ती म्हणाली, तू घाबरू नकोस, देवी माता आपल्या सोबत आहे, तिच्यावर विश्वास ठेव. त्या गड्यानेही महिलेच्या विश्वासावर विश्वास ठेवला. त्यालाही देवीवर श्रद्धा होती. महिलेने डोळे बंद केले आणि मनात सप्तशृंगी मातेचे नामस्मरण करत होती. सोबत असणाऱ्या गड्याला तिने सांगितले, घे देवीचे नाव आणि दे गाडी झोपून. आणि मग काय आश्चर्य, जेव्हा गडावरून ती गाडी खाली आली तेव्हा सर्वजण सुखरूप होते. गाडीला आणि बैलाला काहीही झाले नाही. झालेला हा चमत्कार पाहून शीतकड्याला सतीचा कडा असे नाव ठेवण्यात आले. आजही तिथे पुरावा म्हणून गाडीच्या चाकाचे वण दिसतात. खरंच सप्तशृंगी मातेचा महिमा अगाध आहे, अपार आहे. देवीवर पूर्ण श्रद्धा असेल तर कुठल्या ना कुठल्या रूपात तुमच्या हाकेला ती नक्कीच धावून येते. मुळात आपण नाशिक जिल्ह्यातील वणी येथील सप्तशृंगी माता ही देवी भागवत तसेच दुर्गा सप्तशती या दोन्ही ग्रंथात उल्लेखलेल्या 108 पीठांपैकी महाराष्ट्रात असलेल्या देवीच्या 3.5 पीठांपैकी ते आद्य शक्तिपीठ आहे. आद्य शक्तिपीठ या शब्दांचा अपभ्रंश होऊन अर्धे शक्तिपीठ झाले, परंतु हे मूळ शक्तिपीठ आहे. बाकीची 3 पीठे म्हणजे कोल्हापूरची महालक्ष्मी, तुळजापूरची तुळजाभवानी व माहूरची रेणुका. 18 हाताच्या या जगदंबा देवीच्या दर्शनासाठी देशभरातून भाविक येतात. सप्तशृंगी गडाच्या पायथ्याशी असलेले देरेगाव या गावात उत्तम खवा मिळतो. सप्तशृंगी हा भारताचा हा गड नाशिक जवळील नांदूर गावाजवळ वसलेला असून अनेक कुटुंबांची आधारदैवत असलेल्या सप्तशृंगी देवीचे तीर्थस्थान आहे. हे महाराष्ट्रातील देवीच्या महाराष्ट्रात असलेल्या ब्रह्मदेवांच्या कमलकुंडापासून निघालेल्या गिरिजा महानदीचे रूप म्हणजे सप्तशृंगी देवी असे मानले जाते.
आदिशक्तीचे हे मूळ स्थान आहे असे देखील मानले जाते. देवीचे 18 भुजा सप्तशृंगी रूप येथे पाहावयास मिळतात. ही देवीची मूर्ती स्वयंभू आहे. येथील गाभाऱ्याला शक्तिद्वार, सूर्यद्वार आणि चंद्रद्वार असे 3 दरवाजे आहेत. या तिन्ही दरवाजातून देवीचे दर्शन घडते. या मंदिरात दरवर्षी शाकंभरी नवरात्र उत्सव साजरा केला जातो. आईसमोर सजावट फळे आणि भाज्यांनी केलेली सजावट असते. शाकंभरी देवी नवरात्रीची सुरुवात आई शाकंभरीपासून झाली आहे, ज्यांचे शक्तिपीठ उत्तर प्रदेशातील सहारनपूर जिल्ह्यातील डोंगराळ भागात आहे, जे उत्तर भारतातील एक मोठे शक्तिपीठ आहे. परंतु अशा शाकंभरी देवीची अनेक मंदिरे बांधली गेलेली आहे, परंतु मुख्य मंदिर शक्तिपीठ हे सहारनपूरला आहे. सप्तशृंगी मातेचा इतिहास. सप्तशृंगी येथे वास्तव करणारी देवी म्हणजे सप्तशृंगी असे मानले आहे. दंडकारण्यात राम सीता वनवासात असताना देवीच्या दर्शनाला आल्याचे पौराणिक कथेत उल्लेख आहे. पौराणिक कथानुसार महिषासुराचा वध केल्यानंतर देवीने विश्रांतीसाठी येथे वास्तव्य केले. महानुभावी लीळा चरित्रात असा उल्लेख आढळतो की राम रावण युद्धात इंद्रजिताच्या शास्त्राने लक्ष्मण मूर्छा येऊन पडला. यावेळी हनुमंताने द्रोणागिरी पर्वत नेला आणि द्रोणागिरीचा काही भाग खाली पडला. तोच हा सप्तशृंगी गड होय. नाथ संप्रदायामध्ये नवनाथ भक्तिसार या पोथीत दुसरा अध्यायात वर्णन असे आहे की दत्तगुरू व महादेव अरण्यात गमन करत असतात व अचानकपणे महादेव यांना कळते की कोणीतरी तपश्चर्या करत आहे. ते बघण्याकरता ते सद्गुरू यांना पाठवतात व सद्गुरू यांना घेऊन महादेवाकडे येतात आणि महादेव व सद्गुरू म्हणतात की तुझी इच्छा आदिशक्ती सप्तशृंगी देवी पूर्ण करेल. शाबरी विद्याची खरी सुरुवात सप्तशृंगी गडावरून होते. सविस्तर माहिती नवनाथ भक्तिसागर या पोथीत दुसऱ्या अध्यायात वर्णन केलेली आहे. निवृत्तीनाथांनी समाधी घेण्यापूर्वी काही दिवस उपासना केली होती. शिवाय सुरतेची लूट केल्यानंतर शिवाजी महाराज देवीच्या दर्शनाला आल्याचा संदर्भ बखरीमध्ये नोंदवला आहे. देवी भागवतीही देवीची देशात 108 आदिशक्ती पीठे असल्याचा उल्लेख आहे. गडावर चित्रोत्सव सुरू झाला की खानदेशातील लाखो भाविक येथे चालत येतात.
या देवीची पूजा पहाटे 5 वाजता मंदिर उघडते. 6 वाजता काकड आरती होते. 8 वाजता देवीच्या महापूजेला सुरुवात होते. या पूजेमध्ये मूर्तीला पंचामृत स्नान घालण्यापासून ते पैठणी अथवा शालू नेसून तिचा साज शृंगार केला जातो. पानाचा विडा मुखी दिला जातो. पेढा आणि वेगवेगळी फळे यांचा नैवेद्य दाखवला जातो. 12 वाजता महानैवेद्य आरती होते. सायंकाळी 7:30 वाजता शेजारती होते व मंदिराचे दरवाजे बंद होतात. देवीच्या पूजेचा मान देशमुख आणि दक्षित या घराण्यांना आहे. नवरात्र आणि चैत्र पौर्णिमेला विशेष तर तशीही पौर्णिमेला गडावर मोठी गर्दी होते. यांत भारतातून आलेले भाविक असतात. सप्तशृंगीचा नैवेद्य हा पुरणपोळीचा असतो. सोबतीला खुरासणीची चटणी, वरण भात, भाजी पोळी ही नैवेद्य म्हणून असते. पर्वताच्या शिखरावर चैत्र शुद्ध पौर्णिमेच्या मध्यरात्री दरेगावचे व गवळी पाटील कीर्तिध्वज फडकवतात. हा मान त्यांचा असतो. या ध्वजाची सवाद्य मिरवणूक निघते. हा ध्वज 11 मीटर लांबीचा असून केसरी रंगाचा आहे. देवीचे स्वरूप. देवीचे दर्शन घेण्यासाठी एका बाजूने 472 पायऱ्या आहेत. चढण्याचा मार्ग असून दर्शन घेण्यानंतर दुसऱ्या बाजूने परतीचा मार्ग आहे. हे दोन्ही मार्ग पायऱ्यांचे आहेत व 2018 पासून रज्जू मार्गाचा सुद्धा वापर सुरू आहे. कोणत्याही पुरुषाकडून मरण मिळणार नाही असा वर प्रत्यक्ष शंकराकडून मिळाल्यामुळे महिषासूर नावाचा राक्षस माजला होता. त्याने सरळ स्वर्गावर आक्रमण करून इंद्राला तिथून हुसकावून लावले होते. त्यामुळे तो ब्रह्म, विष्णू व महेश या तृतीय देवकांकडे याचना करू लागला. या तिघांनी आपले सामर्थ्य एकटवून एका तेजाची निर्मिती केली. ते तेज अंबेच्या रूपाने पृथ्वीवर आले. या काळात महिषासूर सप्तशृंगीच्या जवळ गेला. देवीचे त्याने तेथेच वध केला. देवीने त्याचा तिथेच वध केला आणि जगाला त्याच्या याचनापासून मुक्त केले, अशी कथा देखील सांगण्यात आली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा आणि माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून, चॅनेलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. बोला श्री स्वामी समर्थ.